नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तुमचं असं कधी होतं का हो, एखादी साडी आवडती, म्हणजे त्या साडीचं सूत आवडतं, रंग आवडतं, पण लेस आवडत नाही, एखाद्याचा ब्लाऊज पीस आवडत नाही, सगळं आवडायला होईल असं होत नाही. एखाद्या साडीला गोंडे पाहिजेत पण गोंडे नसतात. मी त्याच्यावरती एक ऑप्शन काढलं आहे. मला स्वतःला असंच होतं की मला एखाद्या साडीचं जर कलर आवडला तर त्याची लेस नसती छान किंवा ब्लाऊज पीस नसतो छान, म्हणून मी काय करते, अशा साड्या बनवते. ही बघा, मी 300 रुपयाला फक्त साडी विकत घेतली आहे आणि ही 250 रुपयाची लेस विकत घेतली आहे आणि याला ब्लाऊज पीस विकत घेतलं आहे 150 रुपयाचं. असं तसं साड्यांना ब्लाऊज पीस ह्या साडीला पीस नव्हताच. आणि ही एक मिशोवरनं तर मी फक्त 214ला साडी मागवली आहे सॅटिनची आणि त्याच्यावरती मी ही लेस आणली आहे 140 रुपयाची आणि त्याच्यावरती साडीसोबत ब्लाऊज पीस आहेच आहे, तो मी कापला आहे. तो आता आपण बघूयात, चला कसं काय करायचं. म्हणजेच आजचा आपला विषय आहे सिंपल साडीला डिझायनर लुक कसा द्यायचा ते. त्याच्यासाठी मी हा ब्लाऊज कट केलेला आहे, प्रिन्सेस कट आहे ब्लाऊज, तो आता मी शिवून घेते. अस्तर जॉईंट करायचं, शिवायचं, लेस लावायची, भरपूर असं काम आहे. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, शिवायला सुरुवात करूयात. शिवता शिवता थोड्याशा गप्पाही मारूयात. तुम्हाला जर अशा डिझायनर साड्या बनवण्याची हौस असेल ना, तर तुम्ही साड्या घेताना साडीचं सूत हे असं छान असेल असं घेत जावा. म्हणजे साडीचं सूत जर छान असेल तर त्याला नटवलं की ती अजून छान दिसते. आता ही जी मी साडी घेतली आहे ना, फक्त 300 रुपयाचीच आहे, पण त्याच्यावरचं जे डिझाईन आहे ते असं प्रॉपर, म्हणजे त्याला जर मी नटवलं तर ती साडी 1200ची वाटेल असं त्याला लुक येईल असं आहे. आणि मुख्य म्हणजे साड्यांमधले ब्लाऊज पीस जे असतात ना, असे डेली यूजच्या साड्यांमधले, ते अगदीच प्रिंटेड असतात, अगदीच त्यांना असा म्हाताऱ्यासारखा लुक येतो. म्हणून मला असा वेगळा ब्लाऊज घेऊन शिवायला आवडतो. आपली काही शिलाई जातच नाही, त्यामुळं मला तो खर्च काही फारसा माझा नसतोच, त्यामुळं लेसवरती 250 रुपये घालवायला मला काही वाटत नाही. मला अशी छान एक मला ह्याला काही कॉन्ट्रास्ट करायचं नव्हतं आणि गोल्डन पण ठेवायचं नव्हतं, म्हणून मी थोडीशी हा जो पॅरट ग्रीन कलर आहे त्याला थोडीशी डार्क ग्रीन अशी लेसचं कॉम्बिनेशन मी केलं आहे.
ही लेस कशी लावायची याचीही व्हिडिओ मी बनवली आहे. ती व्हिडिओ मी तुम्हाला जर पाहिजे असेल तर शेअर करीन तुमच्यासोबत. छान वाटतं ह्या गोष्टी करताना, एन्जॉय करत करत केल्या मी. गोंडे लावले की साडीला जास्तच छान लूक आला. हे गोंडे लावताना ह्याच्याखाली मोती किंवा काहीही आपण अजून एक्स्ट्राचं करू शकतो, पण मला ही साडी दुकानात येता जाताना घालायची असती. कधी एखादं छोटंसं फंक्शन असतं, कधी कुणाचा बड्डे असतो आणि दुकानामध्ये पण यायचं असतं. दुकानात अशा भरगच्च साड्या नेसून यायला नको वाटतात काठापदराच्या. अशा वेळेस अशा सिंपल सोबर पण फॅन्सी दिसणारी साडी नेसली की छान वाटतं. आता संक्रांतीच्या हळदी कुंकाला बऱ्याच बायका बोलवतात, दुकानातनंच जायचं असतं, मग त्या अशा भरगच्च साड्या नेसून दुकानात बसायला नको वाटतं. आणि मला अशा साड्यांवरती 1200, 1000-1200 रुपयाला ह्या साड्या असतात, तेवढे घालवायचंही जीवावर येतं. मग मी काय करते, अशी साध्या साध्या साड्या घेते आणि त्याच साड्यांना डिझायनर साड्या बनवते. इतकी सुंदर साडी ही तयार झाली आहे. सगळ्यात लास्टला मी ही साडी विअर करून दाखवली आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते नक्की दाबा, म्हणजे माझी येणारी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. प्रत्येक व्हिडिओमधला विषय हा वेगळा असतो. मी गाऊन शिवते, गाऊन मी शिवून सेल करते. तुम्हाला जर गाऊन घ्यायचे असतील माझ्याकडून तर मला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. तसंच आता ही दुसरी साडी बघा, ही सॅटिनची आहे. ही मला फक्त आणि फक्त 224 रुपयाला मिळाली आणि त्यातही 10% डिस्काउंट गेलं तर 214 रुपयाला ही साडी मला ब्लाऊज पीस सकट मिळाली. आणि खरंच मी साडी विअर करून बघितली तर साडी खरंच खूपच सुंदर आहे. तुम्हीही नक्की घ्या. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, जवळजवळ 12 कलर आहेत. मी एक घेऊन बघावा म्हणून मी हा कलर घेऊन बघितला आहे. आता याही साडीला मी सिंपल लेस लावणार आहे. ही लेस मला 15 रुपये मीटरनं मिळालेली आहे आणि गोंड्यासाठी मी 40 रुपयाचे गोंडे विकतचेच घेतलेत. गोंडे घरातही मला करता येतात, पण मी थोडासा वेळ माझा वाचवला आहे. ह्या गोंड्यांना अजूनही तुम्ही सजवू शकता. गोंड्यांना खालून मोती किंवा ह्या लेसवरती मोती चिटकवू शकता. पण तसंच की मला ह्याला फार काही नव्हतं, मला डेली यूजसाठी साड्या लागतात. आता व्हिडिओ करताना माझे तेच तेच ड्रेस झालेत, म्हटलं चला काहीतरी स्वतःसाठीही तयार करूयात. ह्या साड्या मी स्वतःसाठीच घेतल्यात आणि स्वतःसाठीच बनवतीये. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली, ह्या व्हिडिओला छान रिस्पॉन्स मिळाला तर मी अशा साड्यांचं, असे दुपट्टे, सुंदर सुंदर असं कापड घेऊन ड्रेस हेही मी तुमच्यासोबत शेअर करेन. तुम्हाला दाखवताना मी स्वतःही शिवेन, त्यानिमित्तानं चार चांगले कपडे मीही घेईन, नाहीतर साड्यांवरती मी कधी खर्च करत नाही.
ही लेस बघा, ह्याला किती छान दिसतीये. ही लेस बघण्यासाठी मी मीशोवरती खूप प्रयत्न केला लेस शोधायचा, पण मला लेस काही छानशी मिळालीच नाही. मग आमच्या इथं सातारमध्येच एक पारिजात म्हणून दुकान आहे, तिथं आर्ट अँड क्राफ्टचं सगळं सामान मिळतं. तिथं मला ही लेस खूप स्वस्तात मिळाली, 15 रुपयाला मीटर. त्यामुळं 9 मीटर मी ब्लाऊजला पण लेस लावली आहे बाह्यांना. 9 मीटर लेस धरायला गेलं तरी खूप छान मला ही साडी परवडून गेली. म्हणजे साधारण 140 रुपयाची लेस लागली मला साडी आणि ब्लाऊजला मिळून, आणि 30 रुपयाचे गोंडे. म्हणजे ही साडी तर माझी 400च्या आतच तयार झाली. किती मस्त ना. तुम्हीही अशाच छान छान साड्या तयार करा. आता ही साडी मी वियर करून दाखवतीये बघा, इतकी खरंच सुंदर दिसतीये ना की एखाद्या छोट्याशा बड्डेला, एखाद्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला, छोटे छोटे कार्यक्रम असतात किंवा ऑफिसमध्येही कधीतरी असं हलकं फुलकं नेसावं वाटतं, तर तुम्ही ही साडी नक्कीच घाला. तुमचा लुक खरंच उठावदार दिसेल. आणि ह्या साडीला अशी लेस, असे गोंडे, अजूनही तुमच्यातली क्रिएटिव्हिटी वापरून तुम्ही साड्या सजवा. या साडीमध्ये बरेच कलर आहेत. मी आता अजून एखादा कलर घेणार आहे, कारण हा जो मी काळा ब्लाऊज शिवला आहे त्याच्यावरती मी अजून 2-4 साड्या नेसू शकेन, असं मी आता काहीतरी डिझायनर बनवणार आहे. तुम्हाला माझी ही साडी कशी वाटली, माझी ही साड्यांना डिझायनर साडी बनवण्याची कल्पना कशी वाटली ते नक्की सांगा. साडीच्या गोंड्यांनी साडीला खरंच खूपच सुंदर लुक आलाय. आणि ह्याला बाह्यांना मी थोड्याशा चुण्या दिल्यात. हा जो ब्लाऊज केलाय त्याला थोड्याशा चुण्या दिल्यात. माझे ब्लाऊज कायम कोपरापर्यंत बाहीचे असतात, मला तसेच ब्लाऊज आवडतात. आणि मागून मला फॅशन काही आवडत नाही, मागून बंद गळा असतो माझा कायम. आता ही दुसरी साडी नेसून दाखवली बघा. खरंच मला खूपच छान वाटलं जेव्हा मी ही साडी नेसली. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये कधीतरी मी ही साडी दुकानात नेसूनही येईन. तुम्हाला आवडली तर तुम्हीही माझ्याकडून अशा साड्या बनवून घेऊ शकता. हे बघा लुक बघा, साडीचा लुक बघा. बांधणीची लेहरिया पॅटर्न आहे आणि लेहरिया पॅटर्नला लेस लावल्यामुळं, तीसुद्धा माझ्या आवडीची लेस लावल्यामुळं ती साडी मला खूपच आवडायला लागली आहे. आणि ह्या साडीवरती सुद्धा मी मागून बंद गळ्याचा ब्लाऊज केला आहे. मागून बंद गळ्याचा ब्लाऊज केला की खांद्यावरून पदर नाही घेतला तरी चालतो, कारण आता ड्रेसची सवय लागली आहे त्यामुळं मागून गळा आवडतच नाही. आणि बाह्यासुद्धा माझ्या ड्रेसच्या सगळ्या 3/4 असतात, त्यामुळं मला अशा कोपरापर्यंतच्याच बाह्या आवडतात. कोपरापर्यंतच्या बाहीला बघा सेम मॅचिंगची लेस लावली गेली आहे आणि ब्लाऊज पीस वेगळा आणला आहे. हेच ह्या साडीवरती जर प्रिंटेड जो असतो असा तो ब्लाऊज असता तर नसतं छान वाटलं. तर कसा वाटला माझा हा प्रयत्न नक्की सांगा. चलो टाटा बाय बाय.